त्या बाजूला.
सुहास कुठे? सुहास सुहास कुठे? आहे, सुहास आहे, केदार आहे. चला, सगळ्यांना पुढे उभे. अभिनंदन.
जय भवानी.
एक समोर समोर.
जय भवानी, जय भवानी.
खासदार राजन विचारे यांनी आजपासून आपल्या निवडणूक प्रचाराला सुरुवात केलेली आहे. राजन विचारे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. दुसऱ्यांदा ही उमेदवारी त्यांना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिलेली आहे आणि ते- त्यानंतर आज महाविकास आघाडीचे सर्व जे घटक पक्ष आहेत ते त्यांच्या बरोबर या ठिकाणी उपस्थित आहेत. चला. त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी आज आपल्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
ही काही ती चुकीची बातमी आपल्यापर्यंत पोचलेली आहे. ही आत्ता जी लढाई चालू झाली आहे ही निष्ठावंत आणि त्याच्या अगेन्स्ट गद्दारांची लढाई झाली आणि या निष्ठावंत आणि गद्दारांच्या लढाईमध्ये निष्ठावंत म्हणून आम्ही ही ठाण्याचे सीट पाच लाखाच्या वरती मताधिक्याने निवडणार.
विचारे साहेबांची तिकीट राहुल गांधींची सही झाल्यावर आणि मल्लिकार्जुन खरगेंची सही झाल्यावर डिक्लेअर झालेली आहे. विषय संपला. राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेंपेक्षा कोण मोठं नाही.
येस.
जर आपली उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर आज छत्रपती शिवरायांना वंदन करून आपण आज प्रचाराचं नारळ फोडलेलं आहे. अ, कशा पद्धतीने या निवडणुकीला आपण समोर जाणार आहे.
मला वाटतं संपूर्ण हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे आणि या जयंतीला या ठिकाणी मानाचा मुजरा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व इंडिया आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहेत. आणि इथूनच मला वाटतं आजचा दिवस पवित्र असा दिवस आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी सर्व अठरा पगड जाती, बारा बलुतेदार या सर्वांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं. आणि आज तुम्ही बघितलं असेल लोकशाहीचा भर दिवसा या ठिकाणी संपवण्याचं काम या माध्यमातून होतं आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल ही लढाई म्हणजे या ठिकाणी निष्ठावंत आणि गद्दार यांच्यामधली लढाई आहे. आणि नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद आणि मला वाटतं इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आणि नक्कीच विश्वास आहे की या ठिकाणी गद्दारांना गाडण्याचं काम या ठाणे लोकसभा मतदारसंघातून, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, इथे सर्व इंडिया आघाडीचे कार्यकर्ते दिवसरात्र हे मेहनत करून हा नक्कीच भगवा ध्वज या ठिकाणी लावतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
सर, भाजप किंवा शिवसेना देखील ह्या जागेवरती लढवणार आहेत, तर समोर देखील तुमचे मित्र असणार आहेत, एकेकाळी तुम्ही सोबत काम केलेला तेच तुमच्या समोर विरोधात लढणार आहेत, तर कशा प्रकारची लढाई असेल एकंदरीत?
मला वाटतं मित्रांना मी शुभेच्छा दिलेल्याच आहेत ऑलरेडी, त्यांनी लढावं. आणि शेवटी ही लढाई आहे सच्चाईची लढाई आहे आणि या सच्चाईच्या लढाई लढाईमध्ये एक या ठिकाणी मी उभा आहे आणि मला नक्की खात्री आहे या देशामध्ये चाललेली जी काय परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याचबरोबर या Maharashtra मध्ये कशा पद्धतीने विश्वासघात करून मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, ही संपवण्याचं काम कुठलाही पक्ष असा कुठे संपत नसतो, तो तो विचार घेऊन चाललेला असतो आणि त्या विचाराची लढाई आहे आणि ती लढाई मी लढतोय.
साहेब, अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी उमेदवारी शिवसेनेच्या वतीने उमेदवारी जाहीर केल्यानंतर काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल यांच्यामध्ये नाराजीचा सूर होतो.
सर, गेल्या अनेक
तुम्ही त्याची बिलकुल काळजी करू नका, आम्ही ही सर्व मंडळी माझ्याबरोबर आहेत आणि संपूर्ण बघा ही लढाई कोण जिंकण्यासाठी इथे राजन विचारे हा इथे लढण्यासाठी उभा नाही आहे, तर ह्या ठिकाणी जी विचारांची लढाई चाललेली आहे, ज्या पद्धतीने देशावरती या Maharashtra वरती आलेलं जे संकट आहे आणि ज्या पद्धतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या ठिकाणी आपल्याला टिकवायचं असेल तर मला वाटतं सर्वांनी एकत्र व्हायला पाहिजे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य जेव्हा निर्माण केलं हा त्यावेळेला सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हे त्या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं, तीच आता ही वेळ आलेली आहे. आणि मला वाटतं आज आपले देशाचं दैवत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांना साक्ष ठेवून या ठिकाणी सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत.
सर, गेल्या अनेक दिवसांपासून उद्धव ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे असतील किंवा सुषमा अंधारे असतील, अशा अनेक नेत्यांनी ज्या ठाण्यामध्ये सभा घेतलेल्या आहेत किंवा रॅली केलेल्या आहेत, तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सभेकरिता उद्धव ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे असतील हे येणार आहेत का?
मला वाटतं सर्व इंडिया आघाडीचे काय नेते आहेत, मग ते आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, त्याचबरोबर आदरणीय शरद पवार साहेब असतील, आदरणीय राहुल गांधी तर ठाण्यामध्ये येऊन गेले आणि सर्व काँग्रेसचे जेवढे नेते मंडळी आहेत ती या ठिकाणी प्रचारामध्ये भाग घेतील.
साहेब, गेल्या टायमाला साडेचार लाखाचं मताधिक्य होतं, यंदाचं गणित कसं असणार आहे?
मला वाटतं ह्या ह्या निवडणुकीचे सर्व जी हे आहे ती मला वाटतं सर्वसामान्य नागरिकांनी आणि सुज्ञ नागरिकांनी या ठिकाणी घेतलेली आहे. फक्त ते इलेक्शनची वाट बघतायत आणि ह्या इलेक्शनला नक्कीच त्यांना धडा शिकवतील असा विश्वास व्यक्त करतो.